नमस्कार, सुवर्णास किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. सर्वांच्याच घरी गणपती बाप्पा तर आलेलेच असतील, कोणाकडे आले नसतील तर कॉलनीमध्ये किंवा तुमच्या एरियामध्ये गणपती बाप्पा नक्कीच बसलेले असतील. तर त्यांना निरोप देताना जे मानाचे मोदक बनवले जातात ते तर तुम्ही नक्कीच बनवणार ना. निरोप देण्यासाठी जे आपण पाहुणे आले तर त्यांनासुद्धा पुरणावरणाचा स्वयंपाक करतोच, तर गणपती बाप्पांसाठी पुरणाचे मोदक तर झालेच पाहिजेत. तर आज आपण वरून छान कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट असे पुरणाचे मोदक बनवणार आहोत. त्याकरता येथे मी एक मोठी कटोरी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. यालाच चणा डाळसुद्धा म्हणतात. ही डाळ स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. मी 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. यानंतर यामध्ये पाणी घालायचं आहे आणि पाणी घालून आपल्याला हे अर्धा ते पाऊण तास भिजत ठेवायचे आहे. मी यावर झाकण ठेवून ही बाजूला भिजत ठेवून दिलेली आहे. अर्ध्या तासाने तुम्ही मला एक कुकरला शिजवून घ्यायची आहे. त्याकरता मी कुकरमध्ये पाणी घातलेले आहे. ही डाळ घालून घ्यायची आहे आणि डाळीच्या वर 1 इंच पाणी राहील किंवा डाळीच्या दुप्पट पाणी घालायचं आहे. तुम्ही 1 वाटी डाळ घेतली असेल तर 2 वाट्या पाणी घालायचं आहे आणि यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची आहे. त्यामुळे आपल्या पुरणाला अगदी नॅचरली सुंदर असा पिवळा रंग येईल. यानंतर कुकरला झाकण लावून मीडियम गॅसवर 4 ते 5 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. 4 ते 5 शिट्ट्या झाल्यानंतर कुकरची वाफ जाऊ द्यायची. त्यानंतर तुम्ही बघू शकता डाळ किती छान शिजलेली आहे, अगदी मऊ झालेली आहे. चमच्याने घोटून घेतल्यास ती व्यवस्थित घोटल्या जात आहे, म्हणजेच आपली डाळ परफेक्ट शिजलेली आहे. ही डाळ तुम्हाला मिक्सरला वगैरे वाटायची गरज नाही. आता यामध्ये आपण जेवढी डाळ घेतली होती तेवढीच साखर घालायची आहे. तुम्हाला गूळ घालायचा असेल तर जेवढी डाळ होती तेवढाच किसलेला गूळ घालायचा आहे. येथे मी साखर घातलेली आहे. साखर घालून आपल्याला ही छान 10 ते 15 मिनटं मीडियम गॅसवर शिजवून घ्यायची आहे. येथे तुम्ही बघू शकता आपल्या पुरणाच्या डाळीला किती सुंदर रंग आलेला आहे आणि ती छान शिजलेली सुद्धा आहे. या पुरणाला व्यवस्थित चकाकी आलेली आहे, म्हणजेच आणि घट्ट सुद्धा झालेली आहे. हे थोडी पातळ दिसत असली तरी ते थंड झाल्यानंतर व्यवस्थित घट्ट होईल. तुम्ही बघू शकता आता व्यवस्थित शिजलेली आहे आणि याच्यामध्ये साखर घालून 10 ते 12 मिनटं झालेली आहे. आपली डाळ व्यवस्थित शिजलेली आहे. तुमच्या डाळीच्या क्वांटिटीनुसार तुम्हाला वेळ लागू शकतो. ही माझी 400 ग्रॅमच्या आसपास डाळ होती, याला 12 ते 13 मिनिटाच्या आसपास वेळ झालेला आहे. आता आपलं व्यवस्थित शिजलेली आहे.
यानंतर एक पुरणाची चाळणी घ्यायची आहे. ही चाळणी एका भांड्यावर ठेवायची आणि ही गरम असताना डाळ यामध्ये घालून व्यवस्थित घोटून घ्यायचं आहे. येथे तुम्हाला हे डाळ पातळ दिसत असली तर याचे पुरण थंड झाल्यानंतर व्यवस्थित घट्ट होते. आपल्याला जास्त घट्ट पुरण करायचे नाही, सॉफ्ट असे पुरण बनवायचे. तुम्ही येथे बघू शकता चमच्याच्या साहाय्याने किती अगदी सहज असे पुरणाच्या चाळणीने पुरण चाळणीतून पुरण बनत आहे. बिलकुल मिक्सर किंवा पुरण यंत्राचे काम नाही, सहज अगदी लहान मुलंसुद्धा हे पुरण बनवू शकतील. परंतु हे आपल्याला गरम असतानाच बनवायचं आहे, कारण गरम असताना हे अगदी सहज चाळणीमधून निघते आणि एकदम पेढ्यासारखे सॉफ्ट पुरण बनते. हे पातळ दिसत असलं तर तुम्ही बघू शकता आपलं पुरण हे चाळणीतून काढेपर्यंत अगदी 5 ते 6 मिनिटं लागतील, पण तेवढ्याच वेळात एकदम पेढ्यासारखे घट्ट होईल. हे बघा, आपलं सर्व पुरण चाळणीतून काढून झालेलं आहे आणि हे बघू शकता तुम्ही किती सुंदर असं पेढ्यासारखं पुरण झालेलं आहे. हे थोड्या वेळाने आणखी थोडंसं घट्ट होईल. हे थोडं आता पातळ दिसत असलं तर थोड्या वेळानं छान पेढ्यासारखं मऊ असं हे पुरण तयार होईल. तर हे बघा, आपलं पुरण बनलेलं आहे. आता आपण याची पारी बनवण्यासाठी एक परात घ्यायची आहे. त्यामध्ये 1 वाटी मैदा घालायचा आहे. तुम्हाला मैदा वापरायचा नसेल तर तुम्ही याऐवजी 1 वाटी गव्हाचे पीठ घ्यायचे आहे. 1 वाटी रवा घ्यायचा आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, थोडंसं मीठ घालायचं. त्यानंतर 2 वाटीचे प्रमाण आहे तर 2 चमचे तूप कडकडीत गरम करायचं आहे आणि या तुपाचे मोहन घालून ते व्यवस्थित मिक्स करायचं आहे. व्यवस्थित चोळून झाल्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे थोडं घट्टसर हे पीठ मळायचं आहे. आपण रोजच्या चपात्यांसाठी जसे पीठ मळतो तसं मळायचं आहे, एकदम घट्ट किंवा पातळ नाही, कारण यामध्ये रवा आहे तर ते थोडं पाणी शोषून घेते, त्यामुळे चपातीप्रमाणे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ व्यवस्थित मळून झालेलं आहे. हे आपण 5 ते 10 मिनिटाकरता झाकून ठेवायचं आहे. 5 ते 10 मिनिट झालेले आहे. आपला गोळा व्यवस्थित मुरलेला आहे. तो परत थोडा मळून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याचे छोटे छोटे काही गोळे करून घ्यायचे आहे. आपल्याला ज्या आकारात मोदक बनवायचे आहे त्या अंदाजाने गोळे बनवून घ्यायचे आहे. याला लावण्यासाठी थोडं तूप घ्यायचं आहे. याला आपण कणिक किंवा पीठ लावणार नाही. तुम्ही अगदी तसेच सुद्धा लाटू शकता, परंतु पटकन लाटण्यासाठी आपण थोडंसं तूप लावून घेऊ. थोडंसं तूप लावून तुम्ही बघू शकता सहज याची पारी लाटल्या गेलेली आहे.
आता एक पुरणाचा गोळा घ्यायचा आहे. मी यामध्ये वेलची टाकायला विसरली होती, त्यामुळे मी थोडी वेलची आणि ड्रायफ्रूट यामध्ये घातलेले आहे. आणि याचा गोळा या पारीवर ठेवून आपण ज्याप्रमाणे साडीच्या निऱ्या घालतो त्याप्रमाणे याच्या निऱ्या घालून याला पॅक करून घ्यायचे आहे. अगदी सहज आणि पटकन याचे मोदक बनतात. तुम्ही बघू शकता किती सुंदर मोदक दिसत आहे. याचप्रमाणे आपण राहिलेले मोदक बनवायचे आहे. याचप्रमाणे मी खूप सारे असे मोदक बनवलेले आहे आणि बाजूला तेलसुद्धा गरम व्हायला ठेवलेले आहे. तेल मीडियम गरम हवे आणि गॅससुद्धा मीडियमच ठेवायचा. मीडियम गॅसवर एक एक करून हे मोदक सोडायचे आणि थोडा वेळ न हलवता तसेच ते छान तळू द्यायचे आहे. आणि थोड्या वेळाने ते थोडे सेट झाले की अगदी हलक्या हाताने हे अलटपलट करत आपल्याला छान गुलाबी रंगावर तळून घ्यायचे आहे. एक बॅच तळायला 3 ते 4 मिनिटं लागतो, परंतु त्यामुळे हे वरून छान कुरकुरीत बनतील आणि आतमध्ये छान पूर्ण सॉफ्ट खायला खूपच छान लागेल. तुम्ही बघू शकता किती सुंदर असे मोदक तळल्या गेलेले आहे. दिसायला पण खूप सुंदर दिसत आहे आणि खायला तर अप्रतिम लागतात. मुलांनाही आवडतील आणि आपण पाहुण्यांना तर पुरणाचा स्वयंपाक करतोच, तर बाप्पांसाठी तर नक्कीच करायला हवा आणि सर्वच जणी करतही असतील, परंतु तुम्ही या पद्धतीने मोदक बनवले तर सर्वच खातील. कारण बऱ्याचदा असं होतं पुरणाचे मोदक वातड होतात, त्यामुळे मुलं खात नाही, कोणीही खायला नाही नाही करतं, परंतु या पद्धतीने बनवले तर नक्कीच सर्वजण खातील. तर तुम्ही यावर्षी या पद्धतीने नक्की बनवून बघा, किती सुंदर दिसत आहे. अगदी पाहता क्षणी खावेसे वाटतात. तर तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा आणि आवडली असल्यास कमेंट करायला विसरू नका.